लोकसभा निवडणुकीच्या सातवं चरण आणि शेवटच्या चरणाला नुकतीच समाप्ती झालेली आहे आणि विविध माध्यमं एक्झिट पोलच्या माध्यमातून आपली मते व्यक्त करत आहे. मते जरी काही असली तरी येत्या चार जूनला जे काही चित्र आहे ते न चित्र स्पष्ट होणार आहे. आपण लोकसभेतील उमेदवारांशी चर्चा करत आहोत. आज आपण वर्धा लोकसभेचे उमेदवार अमर काळे अ, यांच्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया का झाले झालेले या निवडणुकीला आपण कशा पद्धतीने पाहता आणि काय. भाऊ नमस्कार. अ, नुकतीच आता वर्धा लोकसभेची अ, लोकसभा निवडणुकीचं सातवं चरण पार पडलेलं आहे, शेवटचं चरण होतं. आता सर्व माध्यम एक्झिट पोल आपले आपले सांगत आहे, परंतु आपण आता या सर्व झालेल्या निवडणुकीकडे कसे पाहता? आधी वर्धा लोकसभेच्या निवडणुकीकडे आपण कसं आपलं चित्र आहे?
नाही, वर्धा लोकसभा निवडणुकीच्या मध्ये अ, ज्या पद्धतीनं प्रचाराच्या दरम्यान लोकांसोबत आमचा संपर्क आला, लोकांमध्ये आम्ही गेलो, त्याच्यावरनं आणि लोकांकडनं मिळणाऱ्या प्रतिसादावरनं मी माझ्या विजयाच्याबद्दल आश्वस्त आहे आणि शंभर टक्के वर्धा लोकसभा मतदारसंघामधून एक अतिशय कॉम्फर्टेबल विक्ट्री ही माझी राहणार आहे, याच्याबद्दल मला माझ्या मनामध्ये तरी कुठली शंका नाही.
नक्कीच. अ, वर्धाच भाऊ, आता वर्धेचं जरी चित्र काही वेगळं आता अ, येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल, महाराष्ट्राचे चित्र आपण कशा पद्धतीने पाहता?
नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला अतिशय घवघवीत यश मिळेल आणि माझा जरी अंदाज आहे अराऊंड एक तीस ते पस्तीस जागा हा महा या महाविकास आघाडीला मिळायला पाहिजे असा माझा माझं स्वतःचं मत आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं एकंदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र आपण बघतो आहे त्याच्यावरून एक तीस ते पस्तीस जागा निश्चित महाविकास आघाडीला मिळेल अशी खात्री मला आहे.
जर आपण पाहिलं तर आपल्या माध्यमातून अ, चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीकडे त्याचा कौल जाणार आहे. देशामध्ये सुद्धा अ, मोदी सरकार चारसो पारचा हा नारा लावला होता, परंतु त्याचंही त्याबद्दलही आपण कशा पद्धतीने पाहताय? काँग्रेस जे महायु महायुती जी आहे काँग्रेसची त्याच्याबद्दल एन डी ए.
नाही, बी जे पीची सवयच आहे नारे द्यायची, तो काही विषय नाही, परंतु नारे देऊन काही होत नाही. शेवटी कोणत्या पक्षाला किती जागा द्यायचा हे मतदार ठरवत असतं आणि निश्चित मागच्या दहा वर्षामध्ये फार मोठी निराशा या देशातल्या मतदारांची भारतीय जनता पक्षाकडनं झालेली आहे आणि कुठलाच एकसुद्धा घटक या देशातला या सरकारवर समाधानी नाही आहे. या देशातला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, जे बेरोजगार आपले शिकलेले मुलं आहेत ते असेल, महिला असेल, या सर्वांचं जे काही सर्व घटक आपल्या ह्याच्यात देशातले आहे, एकही घटक हे भारतीय जनता पक्षाच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीवर समाधानी नाही आहे. त्यामुळं लोकांमध्ये, मतदारांमध्ये तीव्र असंतोष सरकारच्याबद्दल होता राग होता आणि लोक वाट बघत होते की केव्हा मतदान करायला भेटतं आणि लोकांनी ज्या ज्या चरणमध्ये मतदान झालं त्यावेळेला त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघतो की ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतला मतदान होतं त्या पद्धतीनं लोकसभेला यावेळेला मतदान झालेलं आहे. मी तरी समजतो की हा लोकांचा असंतोष आहे आणि तो चार जूनला येणाऱ्या निकालामध्ये स्पष्ट होईल. आणि जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे तीच परिस्थिती कमी जास्त प्रमाणामध्ये देशामध्ये राहील असं माझं वैयक्तिक स्वतःचं मत आहे. आणि देशामध्ये सुद्धा लोकांना बदल हवा आहे असं माझं असं मत आहे. आणि देशामध्ये सुद्धा निश्चित इंडिया आघाडीचं सरकार यावेळेला दोन हजार चोवीसमध्ये येईल याबद्दल माझ्या मनामध्ये तरी कुठलीही शंका नाही.
नक्कीच वर्ध्यासह देशभरात नागरिकांचा या गेल्या दहा वर्षामध्ये असंतोष असल्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे आणि काँग्रेसची सरकार केंद्रामध्ये बसणार असाही विश्वास त्यांनी बोलून दाखवलेला आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.